च्या माईला आज एक पण रिकामं डोकं इकडे आलं नाही. हा काय भानगड काय? या आता जर का होता राहिलं ना तर या पोटा पाण्याचं काहीतरी बघायला लागेल. <laughs> देवा, मी लोकांना गंडवतो बरोबर, आणि तुम्हाला गंडव नाही, गंडव नाही, गंडव ना. तुला तरी दोष देऊन काय फायदा आहे रे? आता कामच आता डलपत रे. हा पण देवा, पोटा पाण्यासाठी या करायला लागतं. देवा, कोणतरी आले, थांब. देवा, गिराईक आले, थांब गिराईक. चल देवा, मी माझ्या जागेवर जाऊन बसतो. बाबा, बाबा,
हे इथे बस शांत.
बाबा, बाबा, बाबा. हे शांत बस. जेव्हा जेव्हा इथं का माहितीवर आलाय का तू? शांत.
बोल बालका बोल, काय केलाय तू झोल? ए मागे ये मागा. यायला हे का तुला असंच वाटलं काय झेमनिया?
जेमण्या नाही बाबा, जेमण्या नाही, उम्या उम्या वैतागवाडीला राहतो उम्या. काय सांगू बाबा तुम्हाला, आयुष्यात काहीच नाही राहिला. असं वाटतंय जीव द्यावा नाही तर मरून जावा.
हो बालका, उठ उठ तू इथून इथून सरळ जा, डाव्या बाजूला वळ, इथे एक खदान आहे, तिच्यात उडी मार, मर तू, मर मर तू.
बाबा मी तुमच्याकडे उपाय मागायला आलोय आणि तुम्ही मराची गोष्ट सांगता मला.
अरे मग रडतोस कशाला? इथे कशासाठी आलाय ते सांग. हा, मी काही इथे झक मारायला बसलोय काय?
सांगतो ना बाबा सांगतो, पण धीरधरा थोडासा धीरधरा.
काय पण झालं इथं माझ्याकडे टाइम नाही. तुझा प्रॉब्लेम काय तो सांग.
आता बाबा कसा सांगू मी?
ए ए उठ ते इथून. त्या मला मी टाइमपास करायला बसतो का इथं?
सांगतो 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 बाबा, आता कसा सांगू? अहो माझा एका पोरीवर लय प्रेम आहे, तिचा पण माझ्यावर एवढाच प्रेम आहे, पण तिचा तो बाप एक नंबरचा आहे.
ए
मा बो चू.
ए, ए,
समजला ना बाबा आता तुम्हाला तो कसा आहे तो?
हो
बाबा त्या पोरीचा ना माझा लगेच लावून द्या बाबा, मी तुमच्या दारात लय आशेत आलोय बाबा, माझा तिचा जुळून द्या बाबा, जुळून द्या.
देतो. ओ फट स्वाहा. हो, तुझा प्रॉब्लेम मला कळलेला आहे, तुझी समस्या मला समजलेली आहे बालका, आणि याच्यावर माझ्याकडे उपाय सुद्धा आहे. <laughs> अरे मी कित्येक जणांचे जमवले आणि मोडले, मी कित्येक जणांना जवळ केले आणि लांब पण केले. <laughs> तुझा प्रॉब्लेम मला समजलाय. <laughs> ओम भट स्वाहा. <laughs> बालका, आपली पावर लय खतरनाक आहे. हात पुढे कर. अरे नालायका, तुझा स्वभाव जरी असला भोळा तरी तुझा पोरींवर आहे डोळा, आणि काही दिवसात तुझा थोबाड होणार काळा.
बाबा असं म्हणू नका बाबा, असं म्हणू नका.
गप्प बस. याच्या त्याच्या मागे जातो, काम धंदा करायला नको. अरे कांचा बाप तुला पोरगी देईल, उलट तो तुझा जीवच घेईल.
बाबा मी तर उपाय करायला आलोय आणि तुम्ही माझी चिंतच घालवता. उपाय सांगा मला काहीतरी, उपाय सांगा मला काहीतरी.
गप्प बस. मी खरं कधी सांगणार नाही आणि खोटं कधी बोलणार नाही. दोन कोंबड पाचशे एक्कावन्न रुपये घेतल्याशिवाय मी तुझा उपाय पण सांगणार नाही.
बाबा हजार रुपये देतो पण माझा काम करा बाबा.
हं? हा घे प्रसाद, आताच तुझा उपाय करतो.
<laughs>
निमदा दोसरा तेलमी वास्की मुस्की रहुवा सुकू रहुवा सुकू. हम्म, माहिष्मती उन जास्त लागती चटके बसती. मीन बहात झडतम ना महिष्मती वैतागवाडीम भीष्म विश्व सायनकुम मीन महाते चूत्यम झक मारायला येतय माझ्याकडं.
बाबा ये मंत्र कुठेतरी ऐकल्याला वाटत.
गप्पा बाबा, तू आहेस की मी आहे?
मी आहे आपला, तुम्ही आहेत
हा, कोण आहे ती मुलगी जिच्या माग तू लागलाय, हिच्यासाठी रात्रभर जागलाय आणि माझ्या इथे लाचारासारखा आलाय?
बाबा. यो बघा फोटो, जिच्यावर मी प्रेम करतो तिचा फोटो आहे.
हा, दाखव दाखव.
यो बघा, हीच आहे माझ्या दिलाची धडकन, माझी दिलरुबा, माझी जाने जिगर. बाबा हिच्यावर माझा लय प्रेम आहे, हिचा ना माझा जुळवून द्या बाबा.
हीच आहे? हा? हा? हीच आहे का?
बाबा हीच आहे माझ्या दिलाची दिलरुबा, हिचा ना माझा जुळवून द्या बाबा. बाबा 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 काय होतंय बाबा? बाबाची पावर ऑन झाली. बाबा आता माझा काम करील. बाबा बाबा बाबा.
भगनी भागोदरी येऊनी ओम भट स्वाहा. ओम भगभुगेनी भगनी भागोदरी येऊनी ओम फट स्वाहा.
हो बाबा कशाला मारताय?
कशाला मारतो काय? कशाला मारतो? मा- माझ्या पोरीच्या मागे लागतो हं? सुंदरा माझी पोरगी आहे माझी.
सुंदरा यांची पोरगी चुकीच्या ठिकाणी आलो.
हं? नाही.
हो हा म्हणजे तुम्ही आमचे सासरे.
ए! ए, सासरा कोणाला बोलतो? सासरा सासरा कोणाला बोलतो?
हो बाबा सोडा, माफ करा, माफ करा, चुकी झाली माझी, चुकी.
तुझ्या आईला अरे चुक चुका करतो तर करतो आणि वरून आम्हाला बोलतो. हा, चुका करतो तर करतो. अरे भोग आहे तुझ्या कर्माचे, भोग आहेत.
नाही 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 नाही
अरे हं? हं? तुझ्या तुझ- तु- तु- तुझ्या आईच्या ग- गावाला जाऊन पटवणार तिकडं पोरी. माझ्या पोरीच्या माग माझ्या पोरीच्या माग लागले. हा, का लागला माझ्या पोरीच्या मागे? हा?
नाही नाही माफ करा, माफ करा.
हं?
अहो सासरे पैलवान आहे मी, पैलवान पैल.
स- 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 सासरा कोणाला बोलतो? सासरा कोणाला बोलतो?